हा, नमस्कार साहेब.
नमस्कार.
काय नाव?
अनिल तुळशीराम जाधव, वडशिंगी,
गाव, तालुका, जिल्हा?
जळगाव जामोद.
तर हा तुमचा सोयाबीनचा प्लॉट आहे. किती एकराचा साहेब?
हा पाच एकराचा.
कोणती व्हेरायटी लावली आपण?
हे सुवर्ण.
सुवर्णा.
हं.
बरं, आता याच्यामध्ये किती स्प्रे झाले तुमचे?
आता या आतापर्यंत दोन स्प्रे झाले.
बरं, डे फ्रेश कधी घेतलं मग?
हां. डे फ्रेश याच फवारायला घेतलं.
या फवारण्या.
हा.
बरं, तिथून काय फरक पडला मग?
तिथून म्हटलं म्हणजे क्वालिटीचाही फरक पडला आणि फुलाची संख्या वाढली.
बरं, फुलांची संख्या पण वाढली, म्हणजे एकदम फुलावर आलं आणि जवळजवळ आहे सर्व.
हां, म्हणजे एकदम फुलावर आलं. हो.
तर आणि पानाची रुंदी तुम्ही अशी बघितली होती का याच्या अगोदर?
नाही. नाही नाही.
आता किती वर्षापासून शेती करता?
म्हणजे आत आतापर्यंत नऊ दहा वर्ष झाले.
बरोबर आहे.
हो.
पण पान रुंद झाल्यामुळं तुम्हाला वाटते का याच्यामध्ये अन्नद्रव्याची साठवण जास्त झाली म्हणून?
हो, म्हणजे झाडा झाडामध्ये ताकद आली.
बरोबर आहे, ताकद आली.
हां.
आता हे स्टोरेज काय होते, रिवत जाते किंवा दानाभरणच्या वेळेस आणि पिंगट पडते.
हां हां. हां हां. हां हां.
तर याच्याद्वारे अन्न दाना जो आहे हा जाळ भरला जाते.
हां. हां.
म्हणून पान म्हणजेच झाडाची फॅक्टरी आहे अन्नद्रव्याची.
हो.
तर हे काम तुमचं जे डेफ्रेशचं महत्त्व सांगितलेलं आहे आपण, ते झालं तुमचं, असं समाधान वाटते का?
हां. हो हो, झालं झालं. हो हो हो, एकदम समाधान वाटते.
आता एवढ्या प्लॉटमधून आलो, पण हा प्लॉट तुमचा वेगळाच दिसते.
हां. हां.
आम्ही म्हटलं होतं तिकडे आहे, पण तुम्ही म्हणे इकडं चला, हा आहे.
हां. हां हां. हो हो.
तर खरंच आहे, तिकडच्या आणि इकडच्या ह्याच्यात फरक आहे.
हां. फरक आहे.
आता हे मंडळी आहे सर्वजण, हॅलो, सर्वजण हे प्लॉट बघायला आले तुमच्या परिसरातले, बरोबर आहे?
हो.
काय फरक जाणवते यासमोर? आपण तोही प्लॉट बघितला पहिले आणि त्याच्यानंतर हा पण प्लॉट बघितला. हा
आता आपण साहेब डे फ्रेश समजा जैन जैन बी वापरलं, आता त्याच्या प्लॉटमध्ये जैन वापरेल नाही त्याच्या प्लॉट बी अं, समजा आता आम्ही बघितले तर त्याच्यामध्ये काय आहे, आता हे जे प्लॉट आहे याले अं, समजा जे तोर येणार आहेत हे अं, जमिनीच्या समजा चार अं, बोटाईपासून याले तोर चालू झाले.
हा हा हं. हं. अच्छा,
आणि जे बी ज्याच्यावर समजा डे फ्रेश आपला स्प्रे होईल नाही आहे त्याला जास्तीत जास्त इथपासून तोर चालू होता. हा तोर आपला बुडापासून तोर चालू झाले.
वरून चालू होते आपलं, बुळापासून शेंगा पकड, बरोबर. आणि पानाची संख्या पण चांगली आहे
हा, पानाची संख्या, हा पानाची क्वालिटी चांगली आहे, हिरवटपणा आहे, पिंगट नाही आहे,
आणि सुंदर एकसारखा प्लॉट बसलेला आहे, बरोबर.
एकसारखा प्लॉट आहे. हा.
तर तुम्हाला डेफ्रेशबद्दल काय म्हणावं, म्हणजे मनाचं वाट?
डे फ्रेश हे सर्व जे आहे हे डे फ्रेशचीच कमाल आहे.
बरं, हे शेतकऱ्यांनी लहान असो मोठा असो याच्यामध्ये खर्च
आणि खर्च कमी खर्चात हा फवारा आहे.
फवारा आहे आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांना नक्की फायदा होईल.
हां. हो, शंभर शंभर टक्के फायदा होईल.
आता तुमच्या परिसर तुमच्या परिसरामध्ये हे पोकले साहेबांनी हे प्रॉडक्ट पूर्ण एरियामध्ये पसरून टाकलेलं आहे आणि खरोखर त्यांची मेहनत आहे का जे तुमच्यापर्यंत हे डे फ्रेश पोहोचवलं आणि प्रत्यक्ष मी आज तुमच्यापर्यंत आलेलो आहे.
हां. हो हो. हां.
धन्यवाद साहेब.